आजचा व्हिडिओ ना लय जबरदस्त होणार आहे, कारण की ना आज लय व्हरायटी आणलेली आहे आपल्यासाठी, एवढी जबरदस्त व्हरायटी आणि एवढी आणि आपल्या रेटमध्ये कोणी देणार नाही. आणि एकशे लेटेस्ट वाले सगळे डिझाईन्स आलेले आहे आपल्याकडे, लेटेस्ट डिझाईन आणि एकदम भारी किमतीमध्ये. हे बघा, हे असे चोकर्स, फार कोणत्या सोनाराकडे जायची गरज नाही पडणार, एकदम प्रीमियम क्वालिटीमध्ये आहे. हे बघा, बारकोड आहे, कानातले पण आहे, एकदम छान आहे. आणि हा माझ्याकडे मिळणार आहे ना, याची मार्केट प्राइस तुम्ही कधी पण चेक केली ना, साडेचारशे साडेपाचशेच्या खाली कुठं मिळणार नाही. प्रीमियम क्वालिटीमध्ये माझ्याकडे फक्त मिळणार आहे दोनशे चाळीस मध्ये. जर कोणाला प्रीमियम क्वालिटीमध्ये छोटी साईज पाहिजे ना, फक्त एकशे तीस मध्ये अग्रवाल ट्रेडर्स मधून घेऊन जा. या किमतीमध्ये साधातला साधा पण भेटणार नाही. आपण प्रीमियम क्वालिटी देतोय. काय देतोय? प्रीमियम क्वालिटी आणि शिवाय विथ कानातले, विथ टॉप्स, प्रीमियम क्वालिटी. ठीक आहे. आणि आता ना मी डायरेक्ट साडीपिना पण मागवलेलं आहे या क्वालिटीमध्ये, एकदम साडीपिन. साडीपिनची किंमत सांगू कितीला आहे? सिक्स्टी फाय रुपीजला आपल्याकडे फक्त ना शंभर शंभर रुपयाला जे मार्केटमध्ये येतात ना, ते पण एक पीस पासष्ट रुपयाला मिळणार आहे माझ्याकडे. ठीक आहे. आणि झुमके बघा, झुमके नवीन डिझाईन मागवली पुन्हा एकदा नव्वद रुपयामध्ये, जी दीडशे दीडशे रुपयाला भेटते ना, ती आपल्याकडे भेटणार आहे फक्त नव्वद रुपयामध्ये. ठीक आहे. आणि तुम्हाला मागच्या वेळेस पण पॅन्डल मागवले होते, आता पण मी पॅन्डल मागवले. फार लोकांनी डिमांड केली होती, आम्हाला फक्त मंगळसूत्राचा, आम्हाला फक्त पॅन्डल पाहिजे, पॅन्डल पाहिजे, तर पॅन्डल पण आलेले आहे. मंगळसूत्र हे बघा, मंगळसूत्र तीन लाईनवाला. लई जण ऑनलाईन रील बनवत होते का हे आमच्याकडे सातशे आठशे पाचशे. ठीक आहे. माझ्याकडे माहिती केवढ्याला आहे? साडेचारशे रुपयामध्ये घेऊन जा. जे आठशे नऊशेला मिळतं ना, ते साडेचारशे चारशे पन्नासमध्ये. डिझाईन्स पण आलेले आपल्याकडे आणि डिझाईन्स पण आता माझ्याकडे थोड्याशाच राहिल्या. अजून व्हिडिओ पण नाही बनवला, त्याच्यातला अर्धा माल हा संपला पण. ठीक आहे. पुन्हा एकदा टेम्पलवाले चैनीवाले मंगळसूत्र मी मागवलेले आहे. आपल्या रेटमध्ये ना कोणी देणार पण नाही, अख्ख्या महाराष्ट्रामध्ये गॅरंटी म्हणजे गॅरंटीच आहे. ठीक आहे. बाराशे आणि पंधराशेला जे लोक विकू राहिले ना, आपण साडेसहाशेला देतोय, फक्त सहाशे पन्नास. यायचं कुठं? अग्रवाल ट्रेडर्स, गणेश नगरमध्ये. ठीक आहे. आणि राणी हार पण आलेला आहे आता, राणी हार या टाईपमध्ये. ठीक आहे. राणी हार जर कोणाला लागला ना चारशे रुपयामध्ये आपल्याकडून घेऊन जा. तर असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आणि असाच फायदा करण्यासाठी ना अग्रवाल ट्रेडर्सचे ना यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, आपला फायदाच फायदा. आणि जर कोणी दुकानावर जर नाही येऊ शकलं ना, तर आपल्याकडे ऑनलाईन कोरिअरची सुविधा अवेलेबल आहे, ऑल इंडिया डिलिव्हरी अवेलेबल आहे. ठीक आहे, धन्यवाद.